या ठिकाणी येण्यासाठी 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त उजाडला. नमस्कार, Bonjour, मी आहे प्रिया आणि आज निघालोय आपण बिलेनियर्स बेला. दसऱ्याच्या दिवशी इथे आम्ही सोनं तर नाही लुटू शकत, पण म्हटलं निसर्गाचा आस्वाद लुटूया. या सुंदरशा समुद्रकिनाऱ्यावरून चालत जाताना या होड्या, स्नॉर्कलिंग करणारी माणसं, चेरी, अंजीरची झाडं पाहत आम्ही पोहोचलो या विविध फ्लोरा आणि फोना यांच्यासाठी संरक्षित असणाऱ्या कॅबदो अंतिपच्या समुद्रकिनाऱ्यावर. रस्त्यावर लोक पळत असतात, सायकलिंग करत असतात आणि बऱ्याचशा व्हिंटेज गाड्याही दिसतात. मेन रस्त्यावरून असं खाली उतरलं की मग दिसतो हा सुंदर लपलेला समुद्रकिनारा, जो एकेकाळी या अब्जाधीशांच्या मालकीचा होता, पण फ्रान्सच्या लॉनी हा आता पब्लिक केलाय. वातावरण जरी ढगाळ असलं तरी या पक्ष्यांच्या किलबिलाटाने, पाण्याच्या आवाजाने आमचं मन प्रसन्न झालं आणि पाण्याच्या या बदलणाऱ्या रंगाने जीवनाचं तत्वज्ञान सांगितलं. आणि मग संध्याकाळची अशी सुंदर रात्र झाली.